या दहा पायऱ्या पाळल्या तर पैसा तुमच्याकडे येणार, तुमच्याकडे कायमचा थांबेल. आपण नेहमी ऐकतो, पैसा कमवण्यासाठी खूप मेहनत करावी लागते, पण खरं सांगायचं तर पैसा फक्त मेहनतीनं नाही तर योग्य विचार, योग्य सवयी आणि योग्य कृतीने मिळतो. आज मी तुम्हाला दहा अशा पायऱ्या सांगणार आहे ज्या फक्त पैसा कमवायला मदत नाही करत, तर पैसा तुमच्याकडे आपोआप आकर्षित करतील. नंबर एक, मनोवृत्ती बदला. सगळ्यात पहिलं पाऊल म्हणजे money mindset बदल. अनेक लोक पैशाकडे कमी पडणारी गोष्ट म्हणून बघतात, पण खरं तर पैसा हा एक एनर्जी आहे. जिथे तो प्रवाहाला मिळतो तिथे वाढतो. उदाहरणार्थ, दोन लोकांची तुलना करा, म्हणजे एक जण जो पैसा कमवणं खूप कठीण आहे समजतो आणि दुसरा पैसा कमवणं खूप सोपं आहे समजतो. दोघांपैकी यशस्वी कोण होणार? नक्कीच दुसरा माणूस. सुरुवातीला दररोज पाच मिनिट स्वतःला सांगा की पैसा माझ्या आयुष्यात सहजपणे येतो. हे फक्त पॉझिटिव्ह थिंकिंग नाही तर मेंदूला नवीन सवय लावणं आहे की लक्षात ठेवा, पैसा आकर्षित करायचे असेल तर आधी मन तयार करा. नंबर दोन, स्किल्समध्ये गुंतवणूक करा. पैसा आकर्षित करण्याचा सर्वात खात्रीशीर मार्ग म्हणजे स्वतःच्या स्किल्समध्ये गुंतवणूक करा. भारतात I T इंजिनियरला जास्त पगार मिळतो, कारण की त्यांच्याकडे हाय डिमांड्स कौशल्य आहे, स्किल आहे. त्याचप्रमाणे एखादा stock market expert, doctor, digital marketer, त्यांच्याकडे योग्य हवे ते स्किल्स आहे, त्यांच्याकडे पैसा आपोआप आकर्षित येतो. महिन्याला किमान पाच ते दहा पर्सेंट आपल्या इन्कमच्या आपल्या स्किल्सवर किंवा शिकण्यात किंवा कोर्सेस वगैरे या वर्कशॉप घेण्यात गुंतवा. एका वर्षात ही गुंतवणूक तुम्हाला दहा प्रतिशत परतावा देऊ शकतो. आता सांगायची तर स्टीव्ह जॉबने कॅलिग्राफी शिकली, जे नंतर ॲपलमध्ये टायपोग्राफीचा क्रांतिकारी वापर बनलं. म्हणजे छोटं कौशल्य पुढे करोडोचा मार्ग दाखवतो. नंबर तीन, मल्टिपल इन्कम सोर्सेस. सगळ्यात मोठा पैसा आकर्षणाचा नियम म्हणजे मल्टिपल इन्कम सोर्सेस. तुमच्याकडे फक्त नोकरीचे उत्पन्न असेल तर पैसा फक्त एका नळातून येतो, पण freelancing, business, investment, rental income असे अनेक नळ सुरू असतील तर तुमच्याकडे पैशाचा प्रवाह प्रचंड होतो. प्रायमरी जॉब हा सुरक्षिततासाठी वापरा, साईड बिझनेस वाढसाठी वापरा, इन्व्हेस्टमेंट पॅसिव्ह इन्कमसाठी वापरा आणि रेंटल इन्कम स्टेबिलिटीसाठी वापरा. अनेक करोडपती लोक एका नोकरीतूनच नाही तर अनेक स्रोतांमधून संपत्ती निर्माण करतात. नंबर चार, नेटवर्किंग. तुमच्याकडे किती कौशल्य आहे हे महत्त्वाचे आहे, पण त्याला योग्य प्लॅटफॉर्म मिळवून देणं हे नेटवर्किंग करतं. एखाद्या बिझनेस आयडियाला पैसा मिळाला नाही, पण योग्य ओळखीने एक गुंतवणूकदार मिळाला आणि त्याची कंपनी करोडोपर्यंत गेली. भारतामध्ये billionaires club, startup events, business conferences ही ठिकाण पैशाचे नेटवर्क तयार करण्यासाठी एक सोन्याची खाण आहे. नेटवर्किंग इव्हेंटची एंट्री फीस पाच ते वीस हजार असू शकते, पण एक योग्य ओळख लाखोंचा फायदा करून देऊ शकते. लक्षात ठेवा, पैसा नेहमी कनेक्शनमधून येतो. नंबर पाच, पैसा बचत आणि गुंतवणूक. फक्त कमवणं पुरेसं नाही तर गुंतवणूक करणं गरजेचं आहे, कारण पैसा पैसा खेचतो.
उदाहरणार्थ, एफ डी मध्ये ठेवलेले एक लाख पाच वर्षात एक पॉईंट तीन लाख रुपये बनतात, पण म्युच्युअल फंडमध्ये तेच पैसे दोन लाख बनतात. तुमच्या इन्कमच्या तीस प्रतिशत इन्व्हेस्टमेंटमध्ये, वीस प्रतिशत सेव्हिंग्समध्ये आणि पन्नास प्रतिशत लाईफस्टाईल किंवा खर्चांमध्ये टाका. हे फॉर्म्युला पाळला तर दहा वर्षात तुम्ही करोडपती होणं अवघड नाही आहे. Share market, real estate, gold, crypto. योग्य पोर्टफोलिओ म्हणजे पैशाला आकर्षण करणारा मॅग्नेट आहे. नंबर सहा, लक्झरीपेक्षा अनुभव निवडा. अनेक लोक लक्झरी वस्तूंवर पैसा खर्च करतात, पण खरे श्रीमंत लोक अनुभवांमध्ये गुंतवणूक करतात, कारण अनुभव लोकांशी जोडतो, नवीन कल्पना देतो आणि नेटवर्क वाढवतो. उदाहरणार्थ, एखाद्या एंटरप्रेन्युअरने एक युरो ट्रिप केली, त्याला तिथे नवीन बिझनेस आयडिया मिळाली, नंतर त्याच्या करोडोच्या कंपनीचा पाया ठरली. दरवर्षी तो एक ते दोन असे लक्झरी ट्रिप करतो, दोन ते पाच लाख रुपये खर्च करतो आणि परताव्यात त्याला नवीन नेटवर्क मिळते, प्लस क्लॅरिटी आणि क्रिएटिव्हिटी मिळते. म्हणजे पैसा आकर्षित करायचा असेल तर शरीर, मन आणि आयडिया समृद्ध करणारे अनुभव घ्या. नंबर सात, आरोग्य. Wealth without health is waste. खरं सांगायचे तर पैसा आरोग्याशिवाय काहीच नाही. भारतात अनेक करोडपती लोक आरोग्य गमावल्यामुळे आपली संपत्ती उपचारांमध्ये खर्च करतात. श्रीमंत लोक प्रीमियम जिम मेंबरशिप घेतात, ऑर्गॅनिक डाईट घेतात, ज्याच्यावर पाच ते दहा हजार रुपये प्रति महिना खर्च करतात आणि हेल्थ केअर चेकअप घेतात, ज्याचा खर्च लगभग दहा हजार ते वीस हजार रुपये प्रति वर्ष येतो. हे खर्च दिसायला जास्त आहेत, पण हेच खरे वेल्थ प्रोटेक्टर्स आहेत. आरोग्य टिकवलं तर पैसा आकर्षित करण्याची क्षमता दुप्पट होते. नंबर आठ, कर्ज व्यवस्थापन. कर्ज म्हणजे पैशासाठी निगेटिव्ह मॅग्नेट. चुकीच्या कर्जामुळे संपत्ती आकर्षित होण्याऐवजी पैसा दूर पडतो. उदाहरणार्थ, वीस पर्सेंट व्याजवर घेतलेले पर्सनल लोन तुमचं भविष्य खाऊन टाकतं, पण सात पर्सेंट व्याजवर घेतलेले होम लोन संपत्ती वाढवणार असतं. गुड डेब्ट म्हणजे घर, व्यवसाय, शिक्षणासाठी घेतलेले कर्ज आणि बॅड डेट म्हणजे क्रेडिट कार्ड, पर्सनल लोन, अनावश्यक लक्झरी यांसाठी घेतलेले खर्च. श्रीमंत लोक बॅड डेट घेत नाहीत. त्यामुळे पैशाला मॅग्नेट बनवायचे असेल तर वाईट कर्ज टाळा. नंबर नऊ, सोशल मीडिया इमेज. आज पैसा फक्त बँकेत नाही तर सोशल मीडियावर सुद्धा आहे. इन्फ्लुएन्सर्स ब्रँड डील्समधून लाखो कमवतात. त्यांच्या इंस्टाग्राम फक्त फोटो नाही तर पैसा आकर्षित करणारी मशीन आहे. कंटेंट क्रिएशन सेटअप तुम्ही साध्या फोनने सुद्धा करू शकता किंवा पन्नास हजार ते एक लाख कॅमेरा, माईक आणि लाईट्स लावून सुद्धा. पण ब्रँड डील्स महिना लाखोपर्यंत मिळतो. याला म्हणतात व्हर्च्युअल वेल्थ मॅग्नेट. नंबर दहा, शिस्त आणि सातत्य. पैसा आकर्षित करण्यासाठी खूप लोक रहस्य शोधतात, पण शेवटचं आणि खरं रहस्य म्हणजे कन्सिस्टन्सी आणि डिसिप्लिन. एखाद्याने दर महिने दहा हजार रुपये एस आय पी मध्ये टाकले, वीस वर्षांनी त्याच्याकडे एक कोटी रुपयेपेक्षा जास्त रक्कम जमा राहील. दररोजची एक पर्सेंट प्रगती म्हणजे वर्षभरात थर्टी सेवन एक्स वाढ होते. म्हणजे पैसा आकर्षित करणं झटपट जादू नाही तर लहान लहान कृतीने तयार केलेला एक मोठा परिणाम आहे. तर मित्रांनो, पैसा आकर्षित करणं म्हणजे एक माइंडसेट आहे, कौशल्य आहे, नेटवर्किंग, गुंतवणूक, आरोग्य आणि शिस्त आहे.
या दहा पायऱ्या पाळल्या तर पैसा तुमच्याकडे येणार, तुमच्याकडे कायमचा थांबेल. So thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish over and out.